Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी येथे श्रीयोग प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीत सिने अभिनेत्री एली अवराम आणि सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांची हजेरी. लोकसभेनंतर आता विधानसभेचे वारे वाहत आहेत. यातच आता नगर शहर विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी दंड थोपटले. ते विविध कार्यक्रम अहमदनगर शहरात करत आहेत. यंदा श्री योग प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य दहीहंडी उत्सव माऊली सभागृह सावेडी येथे संपन्न होणार आहे. यात विशेष उपस्थिती एली आवराम, सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर, सिने अभिनेत्री अवधूत गांधी, फत्ते शिकस्त पावनखिंड हे उपस्थित राहणार आहेत. मग नगरकरांनो, येताय ना यावर्षी दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी?
नमस्ते, मैं हूँ एली अवराम और मैं आ रही हूँ आपके शहर नगर में.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.